नमस्ते मित्रांनो, आज आपण आरोग्य विभागातील तांत्रिक प्रश्न पाहणार आहे. त्या अगोदर जर आपण आमच्या NewSmartTrick चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जी समोर बेल आयकॉन दिसते त्याच्यावरती क्लिक नक्की करा. तर चला सुरू करूया. प्रश्न, रक्तपिती म्हणजेच डॉट डॉट हा रोग होय. तर त्याचं उत्तर आहे स्कर्वी. रक्तपिती म्हणजेच स्कर्वी हा रोग होय. बऱ्याच वेळेस प्रश्न हा आलेला आहे, लक्षात ठेवा. प्रश्न, मानवी पेशीमध्ये गुणसूत्राच्या डॉट डॉट जोड्या असतात. तर त्याचं उत्तर आहे 23. प्रश्न, वृद्ध माणसांची हाडे ठिसूळ बनलेली असतात कारण त्यांच्या शरीरातील डॉट डॉट पदार्थाचे प्रमाण कमी झालेले असते. तर त्याचं उत्तर आहे खनिज. प्रश्न, छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्या असतात तर किती असतात? तर त्याचं उत्तर आहे 24. प्रश्न, या नावाची डॉट डॉट या नावाची फळी प्रथमोपचाराच्या वेळी वापरतात. तर त्याचं उत्तर आहे स्प्लिट. प्रश्न, डॉट डॉट ही उखळीच्या संध्याची उदाहरणे होत. तर त्याचं उत्तर आहे कमरेतील व खांद्यातील सांधे. बऱ्याच वेळा आलटून पलटून प्रश्न आलेले आहेत, हे पण प्रश्न लक्षात ठेवा. प्रश्न, डॉट डॉट ही बिजागरीच्या सांध्याची उदाहरणे होत. तर त्याचं उत्तर आहे कोपरातील व बोटातील सांधे. प्रश्न, मनगटाचे व घोट्याचे सांधे हे डॉट डॉट या प्रकारच्या सांध्याची उदाहरणे होत. तर त्याचं उत्तर आहे सरकता सांधा. प्रश्न, वृद्धावस्थेत हाडांमधील कॅल्शियमचे तद्वत डॉट डॉटचे प्रमाण घटलेले असते. तर त्याचं उत्तर आहे सेंद्रिय पदार्थ. प्रश्न, लाळेतील टायलिनची प्रक्रिया पिष्टमय पदार्थावर होऊन डॉट डॉट तयार होते. तर त्याचं उत्तर आहे माल्टोज. प्रश्न, जाठर रसात हायड्रोक्लोरिक आम्ल तसेच डॉट डॉट हे विकर किंवा पाचक द्रव्य असतात. तर त्याचं उत्तर आहे पेप्सिन व रेनिन. प्रश्न, स्वादुपिंड रसात डॉट डॉट हे विकरे किंवा पाचक द्रव्य असतात. तर त्याचं उत्तर आहे ट्रिप्सिन, अमायलेज, लायपेज. प्रश्न, यकृतामधून स्रवणारा स्राव डॉट डॉट. तर त्याचं उत्तर आहे पित्तरस. हा प्रश्न बऱ्याच प्रश्नपत्रिकेत आलेला आहे आरोग्य सेवक, त्यामुळे हा लक्षात ठेवा. प्रश्न, स्वादुपिंड रसातील अमायलेजची पिष्टमय पदार्थावर क्रिया होऊन डॉट डॉट तयार होते. तर त्याचं उत्तर आहे शर्करा व ग्लुकोज. प्रश्न, स्वादुपिंड रस व आंतररस यामधील डॉट डॉटची स्निग्ध पदार्थावर क्रिया होऊन मेदाम्ले व ग्लिसरॉल तयार होते. तर त्याचं उत्तर आहे लायपेज. प्रश्न, जठर रसातील पेप्सिन, स्वादुपिंड रसातील ट्रिप्सिन व आंतररसातील इरेप्सिन या विकरांची प्रथिनांवर प्रक्रिया होऊन डॉट डॉट तयार होतात. तर त्याचं उत्तर आहे अमिनो आम्ले.
प्रश्न, डॉट डॉट याने इसवी सन 1665 मध्ये पेशींचा शोध लावला. तर त्याचं नाव आहे रॉबर्ट हुक. बऱ्याच वेळा प्रश्नपत्रिकेत 2 ते 3 जे सायंटिस्ट असतात त्यांच्यावरती प्रश्न येतोच की कोणी कोणता शोध लावला म्हणून असे बरेच प्रश्न असतात. आपण जर प्रश्नपत्रिका पाहिली असतील तर आपल्याला लक्षात येईल. प्रश्न, सुमारे 6 ते 6.25 मीटर लांबीची ही नलिका म्हणजे अन्नमार्गातील सर्वात लांबलचक भाग होय. तर त्याचं उत्तर आहे लहान आतडे. प्रश्न, लहान आतड्यांच्या पहिल्या भागात आद्यांत्र असे, दुसऱ्या भागास मध्यांत्र असे, तर तिसऱ्या व शेवटच्या भागास डॉट डॉट असे म्हणतात. तर त्याचं उत्तर आहे पश्चात्र. प्रश्न, पचन न झालेले अन्नपदार्थ व पाणी यांचे अभिशोषण डॉट डॉट मध्ये होते. तर त्याचं उत्तर आहे मोठे आतडे. प्रश्न, मोठ्या आतड्याची लांबी सुमारे डॉट डॉट मीटर इतकी असते. तर त्याचं उत्तर आहे 1.5. प्रश्न, सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब डॉट डॉट असतो. तर त्याचं उत्तर आहे 120/80. प्रश्न, डॉट डॉट या शास्त्रज्ञाने देवीची लस शोधून काढली. तर त्याचं उत्तर आहे एडवर्ड जेन्नर. प्रश्न, कंठस्थ ग्रंथी किंवा थायरॉइड ग्लँडचा आकार डॉट डॉट या इंग्रजी अक्षरासारखा असतो. तर त्याचं उत्तर आहे H. प्रश्न, मधुमेहाच्या रोग्यास देण्यात येणारे द्विपिन किंवा इन्शुलिन प्रामुख्याने प्राण्याच्या डॉट डॉट मधून मिळवले जाते. तर त्याचं उत्तर आहे स्वादुपिंड. मित्रांनो, आपण आम्हाला कमेंटमध्ये आपण कोणत्या पदासाठी अर्ज केला आहे ते कमेंटमध्ये टाका, म्हणजे आम्हाला त्या प्रकारे व्हिडिओ तयार करता येतील. आपण ज्या पदासाठी फॉर्म भरलेला आहे त्या पदाचं नाव आपण कमेंटमध्ये लिहा. आणि आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जी समोर बेल आयकॉन दिसते त्याच्यावर क्लिक करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.